होळी आपल्या सर्वांचाच आवडीचा सण आहे. होळीचा उत्साह भरपूर असतो, कारण ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत असतो तो दिवस जेव्हा येतो तेव्हा आपण सर्व भान विसरून होळी म्हणजेच रंगपंचमी खेळत असतो, एकमेकांवर रंगाची उधळण करतो. पण या उत्साहाच्या भरात आपली त्वचा, केस, नखे यांची काही नुकसान तर होत नाही ना, याची काळजी घेणे मात्र विसरून जातो. पण याची काळजी घेण्यासाठी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मंडळी, होळीच्या रंगापासून केसाचे संरक्षण कसे करावे हे आपण जाणून घेऊया. केसांची काळजी न घेता आपण होळी खेळायला लागतो, त्यामुळे केसांना रंग येतो. होळीच्या रंगामुळे केस कोरडे होतात आणि होळी खेळल्यानंतर केसांमधून बरेच दिवस रंग बाहेर पडत राहतो. तुमचे केस खराब होण्यापासून वाचवण्यासाठी तुम्ही केसांना खोबरे तेल लावू शकता. याशिवाय तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या केसांना स्कॅल्प पासून लांबीपर्यंत कोरफडीचे जेल लावू शकता. या दोन्ही गोष्टी होळीच्या रंगांपासून केसांचे संरक्षण करण्यास मदत करतील. तर मंडळी, होळीच्या रंगांनी त्वचेची काळजी कशी घ्याल हे आपण जाणून घेऊया. त्वचा अतिशय नाजूक असते आणि होळीच्या रंगांमध्ये अनेक रसायने असतात ज्यामुळे त्वचेला हानी पोहोचते. यासाठी तुम्ही ॲलोवेरा जेल चेहऱ्यावर लावू शकता. याशिवाय मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावायला विसरू नका. या सर्व गोष्टी तुमच्या त्वचेला होळीच्या रंगांपासून वाचवण्यास मदत करतील आणि सर्व प्रकारच्या त्वचेच्या संसर्गापासून त्वचेची काळजी घेण्यास मदत करतील. तर मित्रमैत्रिणींनो, होळीच्या रंगाने नखांची काळजी कशी घ्याल हे आपण जाणून घेऊया. होळीचे रंग अनेकदा नखांच्या आत जमा होतात. या रंगांपासून तुमच्या नखाचे संरक्षण करण्यासाठी तुम्ही तुमच्या नखांवर आधीच बदामाचे तेल लावू शकता. हे तुमच्या नखांना घाणेरडे होण्यापासून तर वाचवेलच, पण तुमच्या हातांना योग्य प्रकारे मॉइश्चराइज करण्यासही मदत करेल. तर मंडळी, होळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आशा करते की तुम्हाला होळीच्या या टिप्स नक्कीच आवडले असतील. तर मग व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींशी नक्कीच शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.